महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात महाडचे आमदार भरतशेठ गोगावले यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर रायगड जिल्ह्यातील शिवसेनेच्या तीन आमदार आणि भाजपच्या आमदारांनी आमदार भरत गोगावले हेच रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री असतील त्यासाठी जाहीर समर्थन दिलं.
एकत्रपणे येऊन रस्त्यावर उतरून आम्ही संघर्ष करू. त्याचे परिणाम काही होऊ, त्याची.
नामदार गोगावलेंनी देखील पालकमंत्री पदासाठी सुरुवातीपासूनच मोर्चेबांधणी केली. मात्र अठरा जानेवारी रोजी महाराष्ट्र राज्यातील छत्तीस जिल्ह्यांचा पालकमंत्री पदाची घोषणा करण्यात आली. त्यामध्ये रायगड जिल्ह्याचं पालकमंत्री पद शिवसेनेचे महाड विधानसभेचे आमदार कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांना मिळेल अशी अपेक्षा होती.
अशी जर एखादी सभा घ्यायची झाली तर आम्ही बघू, ठरवू, अजून ठरवू.
परंतु पुन्हा एकदा रायगड जिल्ह्यात एकमेव आमदार असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आदिती तटकरे यांना पालकमंत्री पद गेल्यानं शिवसेना ॲक्शन मोडवर पाहायला मिळाली. अठरा जानेवारी रोजी पालकमंत्री पदाची घोषणा झाल्यानंतर कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांच्या समर्थकांनी मुंबई गोवा महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं. नडगावजवळ टायर जाळून निषेध व्यक्त करण्यात आला. याच दरम्यान रायगड जिल्ह्यातील शिवसेनेच्या बत्तीस प्रमुख पदाधिकाऱ्यांनी एकोणीस जानेवारी रोजी राजीनामे दिल्यानंतर रात्री उशिरा रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्याचं परिपत्रक जारी करण्यात आलं. काल वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रायगड जिल्हा मुंबई येथील शहाण्णव पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामे दिलेत. हे सामूहिक राजीनामे शिवसेनेचे नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे सुपूर्त केले जाणार आहेत. यामुळे पालकमंत्री पदाच्या वादावर शिवसेना अधिक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. मात्र या सर्व घडामोडींनंतर रायगडचे पालकमंत्री पद नक्की कोणाला मिळेल याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेनेच्या वादामध्ये रायगडचे पालकमंत्रीपद भारतीय जनता पार्टीच्या राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांना देखील दिले जाण्याची शक्यता वर्तवली जाते. Bureau report, Konkan Times News, Raigad.